नमस्कार मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन व बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेच्या अनुदानात वाढ करण्यात आलेली आहे. या योजनेसाठी गरजू शेतकऱ्यांनी लाभ घेण्याचे आवाहन वणी पंचायत समितीच्या कृषी विभागाच्या वतीने करण्यात आलेले आहे. तर अनुसूचित जाती व नवबौद्ध शेतकरी आणि अनुसूचित जाती जमाती म्हणजेच आदिवासी शेतकऱ्याच्या शेती उत्पादनात वाढ करून त्याचे जीवनमान उंचावण्यासाठी शासनाच्या कृषी विभागामार्फत कृषी स्वावलंबन व कृषी क्रांती योजनेच्या माध्यमातून लाभ देण्यात येत होता. या अगोदर या योजनेतून विहिरीसाठी 2.5 लाख रुपये देण्यात येत होते, परंतु हे अनुदान 4 लाख रुपये करण्यात आले आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कृषी स्वावलंबन योजना आणि बिरसा मुंडा कृषी क्रांती योजनेअंतर्गत लाभार्थी निवड निकष, यासाठी अर्जदार शेतकऱ्याकडे सक्षम प्राधिकाऱ्याने दिलेले जात प्रमाणपत्र असणे आवश्यक आहे. चालू वर्षाचे उत्पन्नाचे प्रमाणपत्र, शेतकऱ्याच्या नावे सातबारा व नमुना नंबर 8चा उतारा, आधार कार्ड, आधार संलग्न बँक खाते पुस्तिका, किमान 1-1 एकर व कमाल 15 एकर शेतजमीन असणे आवश्यक आहे. ऑक्टोबर 2024 पासून शासन निर्णयान्वये दोन्ही योजनेच्या विविध बाबी घटकाचे आर्थिक निकषांमध्ये सुधारणा व नवीन घटकाचा समावेश करण्यात आलेला आहे. तर योजनेचा लाभ घेण्यासाठी करावे ऑनलाईन अर्ज. तर या योजनेअंतर्गत अर्ज स्वीकृती, लाभार्थी निवडीपासून ते अनुदान एक अदा करण्यापर्यंतची सर्व कार्यवाही महा DBT पोर्टलद्वारे सुरू करण्यात आलेली आहे. योजनेचा लाभ घेऊन इच्छिणाऱ्या शेतकऱ्यासाठी ऑनलाईन अर्ज करण्याची सुविधा राज्य शासनाच्या अधिकृत संकेतस्थळावर उपलब्ध केलेली आहे. तर योजनेमधील या आहेत घटक अनुदान मर्यादा. तर ते बघू. नवीन विहीर अनुदान 4 लाख रुपये, जुनी विहीर दुरुस्तीसाठी 1 लाख रुपये, विद्युत पंप संच अनुदान 40,000 रुपये, वीज जोडणी आकार अनुदान 20,000 रुपये दिले जाणार आहेत. तर सोलर पंप जोडणी आकार अनुदान 50,000 रुपये, शेततळ्याचे प्लास्टिक अस्थिकरण अनुदान 2 लाख रुपये, ठिबक सिंचन संच अनुदान 97,000 रुपये, तुषार सिंचन संच अनुदान 47,000 रुपये दिले जाणार आहे. तर डिझेल इंजिन अनुदान 40,000 रुपये, PVC pipe अनुदान 50,000 रुपये, यंत्रसामग्री म्हणजे बेल चलित ट्रॅक्टर चलित अवजारे 50,000 रुपये, परसबाग अनुदान 5,000 रुपये दिले जाणार आहे. याचा फायदा आता शेतकरी लाभार्थ्यांना होणार असल्याचे योजनेचा लाभ घेण्याचे आवाहन करण्यात आलेले आहे. तर ही माहिती तुम्हाला चांगली वाटली असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.